सर्वांना सूचना आहे, गेटच्या उजव्या बाजूने दर्शन रांग सुरू होणार आहे. मेन गेटच्या समोर कोणी थांबू नका, सर्वांना सूचना आहे. उजव्या बाजूला जे छोटंसं गेट आहे तेथून एंट्री आहे. बंगल्याच्या उजव्या साईडचं जे छोटंसं गेट आहे त्यामधून एंट्री आहे. सर्वांना सूचना, गेट समोर खरंच गर्दी करू नका. जरा बाजूला सरकायचंय, बाजूला सरका, गेट जवळचे, गेट जवळचे बाजूला सरका, गेट जवळचे बाजूला सरकायचंय. गाडी होती आतमध्ये, गेटला लागलेली जरा बाजूला सरका, सरका मागे सरकायचंय. गेट पुढे घ्या, गेटच्या समोर गर्दी करू नका. गेटच्या समोर गर्दी करू नका.
अमर रहे, अमर रहे.
खरं तर या ठिकाणी विकास राठोड हा खरं तर हा.
वेदनादायी अशी घटना आहे. खरं म्हणजे सकाळी मला जेव्हा फोन आला की एक दुःखद बातमी आहे आणि ते दुःखद बातमी अनिल भाऊंच्या निधनाची येईल असं कधी स्वप्नात देखील वाटलं नाही. कारण प्रवास शंभूराज आपल्या लग्नाच्या कार्यक्रमात देखील भेट झाली. पंचवीस तारखेला माझ्या गावी आले होते आणि काल रात्री त्यांच्या मुलाशी सुहास बरोबर माझं बोलणं झालं आणि सुहासला मी सांगितलं काय आवश्यकता भासली तर ताबडतोब आपण लीलावतीत मुंबईत एअर ॲम्ब्युलन्सने शिफ्ट करू, पण असं काय मला इकडे व्यवस्था आहे चांगली, असं काय होईल असं कधी मनामध्ये माझ्या आलंही नाही. कारण अनिल भाऊ एक प्रामाणिक, एक विश्वासू सहकारी म्हणून त्यांनी गेले अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलं. खरं म्हणजे आजची ही घटना माझ्यासाठी अतिशय एक दुःखद, एक कुटुंबातला एक सदस्य आपल्या गेला. आमच्या संघर्षाच्या काळात देखील अनिल भाऊ अगदी ताकदीने, जिद्दीने, एका विश्वासाने उभे राहिले, खांद्याला खांदा लावून उभे राहिले. कमी बोलून जास्ती काम करणारा आमदार, साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असा त्यांचा साधेपणा होता. आम्ही राज्यभर तिकडे जातो तिकडे तर त्यांची लोक भेटायचे, पण राज्याच्या बाहेर देखील ज्या ज्या ठिकाणी गेलो, ज्या ज्या राज्यात गेलो तर तिथेही माणसं भेटायची. आम्ही अनिल भाऊंची माणसं आहोत, त्यांच्या मतदारसंघातले आहोत, त्यांच्या नात्यागोत्यातले आहोत. म्हणजे पूर्ण देशभर अनिल भाऊंचा एक गोतावळा पसरलेला, पसरवलेला, जमावलेला आपण पाहिला. खरं म्हणजे त्यांनी आपल्या मतदारसंघासाठी खूप काम केलं. कृषी असेल, पाणी असेल, रस्ते असतील, वीज असेल, अनेक संस्था त्यांनी मदत केल्या, उभ्या केल्या.
आणि एक सर्वसामान्य माणूस सर्वसामान्याला कसा न्याय देऊ शकतो हे दाखवून देणारा एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं नाव लौकिक आपण पाहिलं. निवडून येताना अनेक पराकाष्ठा करायला लागतात आपल्याला, परंतु त्यांच्या पहिल्या निवडणुकीमध्ये लोकांनी एक नोट एक वोट म्हणजे लोकांनी लोकवर्गणीतून त्यांना निवडून दिलं. अशा प्रकारचं उदाहरण राज्यात नाही देशामध्ये आपण पहिल्यांदा पाहतोय. एवढं प्रेम, एवढा जिव्हाळा, एवढी आत्मीयता लोकांनी त्यांना दिली. ते नेहमी सांगायचे, यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी या मतदारसंघातला, या भागातला माणूस स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे, दुसऱ्याला सांभाळलं त्यांनी पाहिजे, अशी ताकद, अशी शक्ती त्याला मिळाली पाहिजे. पाण्यासाठी त्यांनी तर आपल्याला माहित आहे खूप प्रयत्न केले. पाणीदार आमदार म्हणून देखील त्यांना लोक म्हणायचे. आणि त्याने कार्य करत असताना गेल्या वर्षापूर्वी आपल्या सहचारीने आपली पत्नी गमावली. पत्नी विरह देखील त्यांनी सहन केला, पण कधीच त्याने असं चेहऱ्यावर, मनामध्ये सगळं साठवलं, परंतु त्यांनी कधी दाखवलं नाही. हा त्यांचा मनाचा कितीतरी मोठेपणा मी जवळून पाहिलाय. आणि त्यांचे अमोल सुहास, हे दोन मुलं, कुटुंब, परिवार, हसता खेळता परिवार आज आपण दुःखाच्या छायेत सापडलेला पाहतो. टेंभू योजनेसाठी त्यांनी जे काही केलं त्याचे सर्व साक्षीदार आपण आहात. आणि टेंभूसाठी अनेक प्रयत्न त्यांनी केले. नागपूरमध्ये जेव्हा अधिवेशन काळात टेंभूचा प्रस्ताव कॅबिनेटमध्ये होता, त्यावेळेस ते कॅबिनेटच्या बाहेर बसून होते नागपूरमध्ये. एवढा त्यांचं त्या योजनेवर, म्हणजे लोकांना पाणी मिळालं पाहिजे, या योजनेमुळे लोकांच्या जीवनामध्ये बदल होईल, लोकांचं जीवन सुसह्य होईल. पाण्याला त्यांनी खूप महत्व दिलं आणि कॅबिनेटमध्ये आम्ही मंजूर केल्यानंतर एक त्यांना पाहिलं, एक आनंदी चेहऱ्याचा अनिल भाऊ. एकदा रात्री वर्षावर आले, टेंभूच्याबद्दल चर्चा केली, माझ्याशी अगदी प्रेमाने भांडले देखील आणि त्यांचा तो अधिकार होता. अधिकारवाणीने काही गोष्टी मला त्यांनी सांगितल्या. ज्येष्ठ होते आणि मी देखील त्यांचं शांतपणे ऐकून घेतलं. त्यांना सांगितलं सगळ्या गोष्टी सविस्तरपणे. मला माहित होतं ते स्वतःसाठी त्याची चर्चा करत नव्हते, या भागातल्या जनतेसाठी त्यांचा प्रयत्न होता, प्रामाणिक प्रयत्न होता. एक निवडून दिल्यानंतर आमदार काय करू शकतो, काय करायला पाहिजे हे दाखवून देण्याचं काम त्यांनी केलं. मोठे मोठे भाषण.
हे या ठिकाणी आपल्या जीवाभावाच्या सहकार्याच्या अंत्यसमयी पुष्पांजली अर्पण करत आहेत. त्याचबरोबर इथपासून आतापर्यंतचा सांगली जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख हे आदरांजली अर्पण करत आहेत. त्याचबरोबर आमदार.